शेतकरी मित्रांनो नमस्कार. साधारणपणे एक मागील 1.5 ते 2 महिन्यापासून हे शेतकरी आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. आता यांना डाळिंबाचे बाग चा बहार धरायचा आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, साधारणपणे एक दीड, साधारणपणे कमीत कमी 2, 2.5, 3 महिनेपर्यंत कालावधीच्या पुढे आपलं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे. प्रति प्लांटला साधारणपणे आता याच्यावरती आपण एक डोस टाकून शेणखत टाकलेलं आहे. शेणखत टाकल्यावरती लक्षात घ्या, शेणखत टाकून आपण त्याच्यावरती आता मधी बेसल डोस टाकून मधी वरती माती पूर्णपणे प्लेन त्याच्यावरती लावून देणार आहे. त्याच्यानंतर साधारणपणे एक 50 ते 60%पेक्षा जास्त पाणी गाळल्यावरती त्याच्यावरती आपण इथ्रेलचा डोस ठरवणार आहोत याला, की आपल्याला याच्यावरती ह्या झाडाला साधारणपणे इथ्रेल किती रिकमेंडेशन करायचं आहे किंवा ह्या झाडाला किती इथ्रेलमध्ये त्याचे पानं व्यवस्थित आपले गळतील. त्यानंतर पुढे साधारणपणे लक्षात घ्या, आत्ताच सध्याची जर परिस्थिती जर बघितली तर इन्सेक्ट पेस्ट, आता हे बघा, ज्याला आपण ब्लॅक ॲफिड म्हणत असतो, त्याचा अटॅक आपल्याला इथं मोठ्या प्रमाणात दिसतोय. त्याच्यामुळे त्याच्या नियोजनासाठी व्यवस्थितपणे एकतर लोकलचा प्लॉट ह्या आपण स्लेअर प्रो रिकमेंड करतो. स्लेअर प्रो आणि एखादं चांगलं बुरशीनाशक साधारणपणे M45 किंवा 22 म्हणजे साधं का होईना एक कॉन्टॅक्ट बेसिसवरती आपण त्यांना मारून द्यायला लावतो, कारण ब्लॅक ॲफिड्सचा अटॅक मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. छाटणी केल्यानंतर आपल्याला पूर्णपणे निघून जाणार आहे, पण त्याचे प्रॅक्टिसेस किंवा त्याची गरज आत्ताच आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढं साधारणपणे छाटणीच्या सॉरी एक पाणी गाळल्यानंतर लक्षात घ्या, पाणी गाळायच्या अगोदर साधारणपणे मायक्रोन्यूट्रनच्या आपण 2 स्प्रे त्यांना चांगले व्यवस्थित रिकमेंडेशन करणार आहे, मायक्रोन्यूट्रनचा आणि एक NPKचा, जेणेकरून झाडामध्ये कुठेतरी असलेली अन्नद्रव्यांची कमतरता त्याची सांगड पूर्ण भरून काढण्यासाठी आपण त्याला पुढे रिकमेंडेशन एक स्प्रे 2-3 स्प्रे छाटणीच्या अगोदर चांगले रिकमेंडेशन करणार आहे. प्लॉटची परिस्थिती चांगली, थोडा इन्सेक्ट पेस्टचा अटॅक वाढलेला आहे, पण हरकत नाही. ते साधारणपणे आता एक 20 ते 25 दिवसापासून आपले स्प्रेच आपण थांबून घेतलेले होते, कुठल्याही प्रकारचे स्प्रे दिलेले नव्हते. छाटणीच्या अगोदर आता ताण चांगल्या प्रकारे दिलेला आहे. पानं जसे जसे गळायला सुरुवात होतील तशा तशाप्रमाणे आपण आता यांना पुढं प्रॅक्टिसेसमध्ये किंवा काय प्रॅक्टिसेस केल्या पाहिजे ते आपण रिकमेंडेशन करणार होतो. शेतकरी मित्रांनो, बाग मागच्या वर्षी पण देखील सुंदर आलेली होती. साधारणपणे झाडावरती एक 40-45 आपण ह्या प्रकारे आपण सेटिंग धरलेली होती मागच्या वेळेस, म्हणजे सुरुवातीला नुकतीच लागण झालेली होती. जशी जशी फळं येतील तशी तशी आपण यांना हार्वेस्टिंग करायला लावलेली होती. पूर्णपणे आपल्या मागं कन्सल्टन्सीमध्ये प्लॉट होता, ह्या वर्षी आपल्याकडेच दिलेला आहे त्यांनी. प्लॉटची परिस्थिती तुम्हाला लक्षातच येईल, पूर्णपणे अतिशय उत्कृष्ट आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.